करायचंच आहे तर ते मेंदू आत्मसात करतो, पण तो तुमचा तुमच्यावर विश्वास पाहिजे. ओके, आता ह्याच्यामध्ये आपला रेस्पिरेटरी सिस्टीम बसलेली असते. इथे सगळं एवढ्या भागामध्ये आपली पचन संस्था सगळी बसलेली असते. त्या इथे आपली जननेंद्रिय बसलेली असतात आणि म्हणून ह्याला मजबूत सपोर्ट ठेवलेला आहे, कारण देवाला दोन गोष्टी महत्त्वाच्या ठेवायच्या, म्हणून हे सगळं मजबूत ठेवलं. लक्षात? त्याला एक मोठी मेंदूतना डायरेक्ट नर्व्ह सप्लाय करत असते, त्याला म्हणतात व्हॅगस नर्व्ह. दहा बारा क्रॅनियल नर्व्ह असतात, त्या मेंदूतना डायरेक्ट येतात. त्यातली व्हॅगस नर्व्ह नावाची दोन नर्व्ह असतात, लेफ्ट राईट किंवा एंटेरियर पोस्टेरियर. ही पूर्ण लंग्स, हार्ट, डायफ्रॅम आणि पोटाचे सगळे डायजेस्टिव्ह सिस्टीमचे ऑर्गन आणि जनन सिस्टीम ह्या संपूर्ण ह्याला ती सप्लाय करते मेंदूतना. म्हणून मेंदूचे बारीक विचार तुम्हाला ॲसिडिटी आणतात, मेंदूच्या बारीक हालचाली तुम्हाला प्रॉब्लेम करतात आणि म्हणून मेंदू काम आणि क्वाईटसाठी हा ह्युमरस. त्याच्या पुढे आपल्याला हे फिमर, फिमर हा लॉंग बोन. ह्याच्यामध्ये तुम्हाला मी म्हटलं त्या रक्तपेशी तयार होतात, या हाडामध्ये रक्तपेशी तयार होतात जास्त करून ना. बाकी सगळ्या हाडात थोडं थोडं असतं, पण बेसिक महत्वाचे हाड असतात. त्याच्यानंतर हे पायाची खालची दोन हाडं, त्याला टिबिया म्हणतात आणि ह्याला फिब्युला म्हणतात. टिबिया, फिब्युला फार महत्वाचं आहे. फिमर, टिबिया, फिब्युला. परत इथे पण असे कार्पेल बोन असतं, मेटा आणि हे मेटाकार्पेल, हे कार्पेल, हे फार महत्वाचे पायाचे बोन असतात आणि या सगळ्याला मसल अटॅचमेंट असते. आपण बघू एक एकाची रचना कशी आहे सहज म्हणून. ते बघा.